नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर आज आहे मंगळवार आणि रथसप्तमी. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओला सुरुवात दुपारी केली. गौरीला स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर जेवण वगैरे केलं. जेवणामध्ये आज मी मुगाची डाळ शिजवली होती आणि मिरचीचा ठेचा होता. सो डाळ, मिरची आणि चवीपुरतं मीठ, तेल टाकून असं चपातीसोबत खाल्लं. आम्हाला खूप आवडतं असं खायला. गावाकडची आठवण येते, गावाकडं असंच खात्यात. तर असं कोण कोण खातं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळची तयारीला लागले. संध्याकाळची तयारी म्हणजे काय, तर आज माझं हळदी कुंकू आहे. सो त्याच्यासाठी दिवाळीमध्ये मी दिवे आणले होते. आज मला थोडेसे दिवे वेगळ्या पद्धतीने जरा डेकोर करायचे होते. सो दिवे वगैरे डेकोर केले आणि जे पान, हळद, कुंकू असतं ते मी घरीच बनवलं होतं आणि बरेचसे काय काय वस्तू वगैरे बनवले आहेत, त्याचा ब्लॉग नंतर येईल तुम्हाला. सो मी जे पाहिजे तेच मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. आणि वरती ना काम चालू आहे थोडंसं, म्हणून मी काही सकाळी रांगोळी वगैरे काढली नव्हती.
तर आमच्या इथं
संध्याकाळच्या वेळेसच मी हळदीचं लेपन, रांगोळी काढून घेतली होती. पूजासुद्धा संध्याकाळीच करून घेतली. उंबऱ्याची खूप सुंदर रांगोळी काढली होती आज. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि रथसप्तमी. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर बऱ्याच जणांचं आज हळदी कुंकू असेल आज, कारण लास्ट दिवस आहे. तसंच माझं सुद्धा आज हळदी कुंकू आहे, कारण माझं हळदी कुंकू करायचं राहिलं होतं गावाकडे सुद्धा. नंतर मी आजारी, मिस्टर आजारी, हे सगळे कारण होते. सो आज फायनली हळदी कुंकू करणार आहे मी आणि त्याची सर्व तयारी करून घेतली. मी सुद्धा छान अशी साडी वगैरे नेसून रेडी झालेली आहे. तर मी माझा साडीचा लुक वगैरे दाखवणारच आहे. तर आणि थोडंसं रांगोळी काय जे थोडंसं फुलांचं डेकोरेशन वगैरे मी थोडंच केलं, जास्तीचं केलेलं नाहीये. तर ते डेकोरेशन वगैरे केलेलं आहे छान असं. आणि वाण सर्व काढून ठेवलेत मी, बायकांना काय द्यायचे, तिळगुळ वगैरे हे सर्व काढून ठेवलेलं आहे. सगळी तयारी केली आहे, पण व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण व्हिडिओ आणि ते काम खूप वेळ होतो आणि गडबड पण होते, म्हणून मी काही ते शूट केलं नाही. आता तुम्हाला दाखवतेच मी शूट कसं केलेलं वगैरे, म्हणजे काय काय रांगोळी काढली वगैरे ते दाखवते मी. साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे, जास्त काही रांगोळी पण नव्हती माझ्याकडे आणि फुलं सुद्धा नव्हती तेवढी. म्हणजे साधी सिंपल जेवढं साहित्य होतं त्याच्यात मी जुळवाजुळव केलेलं आहे. सो तर चला पटकन जास्तीची बडबड न करता. तर माझी बाहेरची रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मी घरातली रांगोळी काढायला घेतली, कारण वरती ना काम चालू आहे आणि खूप धूळ आणि माणसं ये जा करतात, म्हणून ते नकोच म्हणलं. आणि संध्याकाळी कसं फ्रेश वाटतं रांगोळी काढल्यानंतर, मग संध्याकाळची रांगोळी वगैरे काढून घेतली बाहेरची आणि नंतरच मग मी घरातली रांगोळी वगैरे काढून घेतली. रांगोळी काय जास्त नव्हती म्हणून साधी सिंपल मी हळदी कुंकू असं नाव काढलं आहे.
छोटीशी फुलांची सुद्धा रांगोळी काढली आहे. आणि हे जे कासव दिसतात आणि हे साईडला कवड्याचे दिवे दिसतात, मी ते घरी बनवलेत. तर नंतर त्याचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करीन. अशी सुंदर अशी रांगोळी काढली होती छान अशी. आणि बायकांना वाण काय दिलं हे तुम्हाला आता समजलंच असेल. मी हे स्वतः बनवलेलं आहे घरी आणि सरस्वतीचं चिन्ह असं हे बायकांना वाण म्हणून दिलं आहे. जास्त काय बायका नव्हत्या, आठ नऊच बायका होत्या, सो त्यांनाच तेवढं दिलेलं आहे. तर हे बघा, हे कासव आणि हे दोन दिवे असे मी घरी बनवलेले आहेत. कसे झालेत कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑनलाईन तुम्हाला पण माहिती आहे याची प्राईस काय आहे, किती आहे, कशी आहे. पण मी अगदी साध्या सिंपल पद्धतीनं घरी बनवलेत आणि तिथल्यासारखे सुद्धा झालेले आहेत. सो इथं मी देवाला देवपूजासुद्धा खूप छान झाली होती. देवालासुद्धा तिथं दिवा वगैरे लावून घेतला होता. आणि देवाला आपण पहिल्यांदा वाण द्यायचा असतो ना कुळदेवीला, सो वाण वगैरे मी देऊन घेतला होता. पर पुढं तुम्हाला व्हिडिओ जोडलेला आहे मी तो. सो अशी साधी सिंपल मी हळदी कुंकाची रांगोळी काढली होती आणि बायकांना फोन केलता आणि तेवढ्याच आमच्यात गेली लाईट. तर आली नंतर लाईट आठ वाजता. मग मी आठ तर बायका काय इथल्या इथल्या जवळच्याच होत्या म्हणून आठ वाजता सुरुवात केली. तर त्यांना पटापटा फोन केले, लगेच आल्या त्या फोन केल्यानंतर. तोपर्यंत मी इथं आपल्या कुळदेवीला वाण द्यायचा असतो पहिल्यांदा, तर वाण मी देऊन घेतला कुलदेवीला, पूजा करून घेतली, नमस्कार केला आणि कार्यक्रमाला सुरुवात झाली. आणि बायकांना खरं तर आज मंगळवार होता आणि दूध बनवायचं होतं. सो बायका काय कधी कधी कुणाला दूध आवडत नाही वगैरे प्यायला म्हणून समोसेच मागवले होते. आणि इथं ना वाण देताना माझ्याकडून थोडंसं वाण इकडं तिकडं झाले होते, तो मी नीट करून घेतले. तर माझी फ्रेंड आली होती ना, तिला खूप गडबड होती, मग तिला आधी पटकन वाण दिला मी आणि तिला नाश्ता वगैरे दिला. आणि नंतर एक एक बायका यायला सुरुवात झाल्या. ही माझी फ्रेंड आहे शीतल. आणि गौरीने व्हिडिओ काढलेला आहे. व्हिडिओ काढायला कोणच नव्हतं कारण मिस्टरसुद्धा नव्हते, बायका येणार म्हणून त्यांना असं बाहेर पाठवलं होतं मी. तर बायका पण अनकम्फर्टेबल वाटतं ना त्यांना की घरात कोणतं पुरुष मंडळी असलं की. आणि बायकांचं कसं आपण बायका बायका जमलं की चार कसं गप्पा वगैरे मारतो, मग त्यांना मग म्हणलं बाहेर पाठवलं होतं मी. सो आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू झाला. ही आमच्या इथलीच बिल्डिंगमधलीच आहे रेणू. तिचंसुद्धा आता लग्न ठरलेलं आहे आणि तिचा आज बड्डेसुद्धा होता, त्याच्यामुळं ती लवकर जाणार होती. मग तिला पण वाण दिला मी. आणि सो ती तिला वाण दिल्यानंतर ना बाकीच्या मग तयारी केल्या. ती पण छान म्हणत होती, खूप छान वाटत होतं रांगोळी काढलेली. खरं तर मला दुसरी रांगोळी काढायची होती, पण असो जेवढ्यात तेवढं समाधान. आणि ह्या आहेत गौरीच्या टीचर आणि क्लास टीचर आहेत. सो त्यासुद्धा आल्या होत्या, पटकन कॉल केला की लगेच. आणि त्यांनासुद्धा रांगोळी, आमचं घर त्यांनी पहिल्यांदाच बघितलेलं आहे. सो त्यांना उंबऱ्यातली हळदीचं लेपन, रांगोळी त्या खूप कौतुक करत होत्या, त्यांना खूप आवडलं ते. आणि घरात मी डेकोरेशन थोडं थोडंसं सजवलं, सजावट केली होती, ती सुद्धा त्यांना आवडली. आणि जे हे मी वाण दिलेलं आहे सरस्वतीचं चिन्ह, ते लिपण आर्ट मी घरी स्वतः बनवलेलं आहे. सो त्याचंसुद्धा त्यांनी भरभरून कौतुक केलं, मला खूप खूप आवडलं ते. आणि त्यांनी मला सांगितलं की मी घरात आता रोज लावणार आहे आणि खरंच त्यांनी लावलेले आहे. मी ज दररोज ट्युशनला सोडायला जाते तेव्हा मला ते दिसतं. आणि ही पण आमची इथली अथर्वची मम्मी आहे, आमच्या शे गल्लीतच राहतात. सो त्यांना पण बोलवलं होतं मी, त्यांना पण सर्वांना खूप आवडलं आणि त्यांना नाश्ता वगैरे मी दिला. आणि त्या म्हणत होत्या एवढा उशीर झाला आहे नाश्ता, जेवणाच्या वेळेस नाश्ता कसं काय, पण काय करणार ना, लाईटच गेली होती म्हणून कार्यक्रमाची वेळ थोडीशी चेंज झालेली आहे. सो असा हळदी कुंकाचा कार्यक्रम एकदम साध्या सिंपल छान पद्धतीने पार पडला. तुम्हाला कसा वाटला? तर छान असा हळदी कुंकू झालेला आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे वाण मी बायकांना दिलेलं आहे सो ते कसं वाटलं, तुम्हाला आवडलं का, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.